काय आहे की जे शुभाशुभ क्रिया आहे तर त्या शुभाशुभ क्रियेचं फळ काय मिळालं की शुभाशुभ क्रियेचं फळ मनुष्य, नारकी, देव आणि तिर्यंच होतं. तर आता 118 गाथेची भूमिका आहे. अथ कुतः मनुष्यादि पर्यायेषु जीवस्य स्वभाव अभिभवः भवति इति निर्धारयति. नंतर कशामुळे मनुष्यादी पर्यायामध्ये जीवाच्या स्वभावाचा अभिभव होतो असा निश्चय करतात. मग आता मनुष्यादी पर्यायामध्ये जीवाच्या स्वभावाचा अभिभव म्हणजे पराभव कोणत्या कारणाने होतो याचा निर्णय करतात. तर आता अभिभव म्हणा, पराजय म्हणा, तिरस्कार म्हणा, एकार्थवाचीच आहे. नर नारय तिर्यसुरा जीवा खलु नाम कम्मनिवत्ता नहि ते लब्ध सहावा परिणममाना सकम्मानि. तर आता नर मनुष्य, नारकी, तिर्यंच, सुर म्हणजे देव, अशा रीतीने जीव खरोखर नामकर्माच्या निमित्तात निवत्ता म्हणजे काय होते, नामकर्माच्या निमित्तात निष्पन्न होते. म्हणजे तिथे लक्षात घ्यायचंय की खरोखर मनुष्य, नारकी, तिर्यंच, देवरूप जीव वस्तुतः नामकर्माच्या निमित्तात निष्पन्न होतो. मग तिथं पुढं काय सांगितलं, ही म्हणजे खरोखर ते कसे आहेत, ते आपल्या कर्मरूपाने परिणमित होतात, म्हणून ते जीवाच्या स्वभावाची उपलब्धी नाही. लब्ध सहावा म्हणजे त्यामध्ये जीवाच्या स्वभावाची उपलब्धी होत नाही. म्हणजे जिथं कर्माच्या निमित्तात कार्य होतं तिथं स्वतःच्या स्वरूपाची उपलब्धी होऊ शकत नाही. म्हणजे यातनं आपल्याला बोध घ्यायचा आहे की ज्या सगळ्या अवस्था मनुष्यादी आहेत त्या सगळ्या अवस्था काय आहेत, होत असताना त्या सगळ्या अवस्थेमध्ये कसं आहे की मनुष्यादी ज्या सगळ्या अवस्था आहेत, मनुष्य, नारकी, देव, तिर्यंच वगैरे, तर ते नामकर्माच्या निमित्तात होतात आणि त्यामध्ये जीवाच्या स्वरूपाची उपलब्धी होत नाही, म्हणून त्या स्वभावाची उपलब्धी होत नाही. हे सांगून काय सांगायचंय की त्या चार अवस्थेमध्ये बिलकुल अडकायचं नाही. आपण सारखं अडकलेलो असतो की नाही, मी नारकी आहे, मी मनुष्य आहे, मी देव आहे, मी तिर्यंच आहे, आपल्याला त्यात आनंद वाटत असतो. पण वास्तविक पाहता काय आहे, ह्या सगळ्या अवस्था क्षणिक आहेत आणि ज्या क्षणिक अवस्था आहेत त्यापासून मी सगळं कसं आहे, अनंत गुणांचा पिंड भिन्न आहे. आणि असा मी माझा अनंत गुणांचा पिंड भिन्न आहे हे जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. मग अनुभूती घेतली तर शांती आहे, आणि मनुष्य नारक तिर्यंच देव ह्या अवस्थेमध्येच अडकलो तर काय आहे, आपल्याला अनंत दुःखाचीच काय होते, प्राप्ती होते. तर आता टीकेमध्ये अमृतचंद्राचार्यांच्या टीकेमध्ये सांगितलंय, अमी मनुष्य आदयाः अमी मनुष्य आदयः पर्यायाः नामकर्म निवृत्ताः संति तावत. तावत म्हणजे तर काय सांगितलं, म्हणजे प्रथम तर ह्या सगळ्या आम्ही म्हणजे ह्या मनुष्याधिक पर्याय नामकर्माच्या उदयाच्या निमित्तात निवृत्त म्हणजे रचलेल्या आहेत. निवृत्त असतं तर त्याग झाला असता, पण निवृत्त रफार आला म्हणून तिथं काय झालं, रचना झाली. म्हणून ह्या सगळ्या मनुष्यादी पर्याय नामकर्माच्या निमित्तात रचलेल्या आहेत. मग ज्या नामकर्माच्या निमित्तात रचलेल्या अवस्था आहेत त्या सगळ्या अवस्था कशा आहेत, क्षणिक आहेत. मग आपल्याला मी मनुष्य म्हणून अहंभाव करायचा आहे किंवा देव आहे, नारकी आहे, तिर्यंच आहे म्हणून अहंभाव करायचा आहे किंवा न्यूनभाव करायचा आहे, दोन्ही पण भाव करायचे नाहीयेत. मी फक्त एक कसा आहे, न्यायक स्वरूपाने जाणणारा आहे. आणि असं पण आपल्याला ज्ञान स्वरूपाची उपलब्धी झाली तर आपण ह्या मनुष्यादी पर्यायामध्ये अडकणार नाही. म्हणून मला सारखं आतमध्ये स्वतःच्या चैतन्य स्वरूपाचीच उपलब्धी होऊ दे, आणि चैतन्य स्वरूपाची उपलब्धी झाली तर मी सगळ्या ह्या विभावामध्ये बिलकुल अडकणार नाही. म्हणून मी माझा न्यायक आहे, न्यायिक आहे असं जर आपण आतमध्ये स्वरूपाची उपलब्धी केली तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि स्वरूपाची उपलब्धी केली नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. एका भवात नाही, अनेक भवात आपण हे सगळे भोगलेले आहेत आणि हे सगळे परिणाम भोगून आपण काय केलंय, संसाराचा वाढवलेला आहे. म्हणून मला आता संसार वाढवायचा आहे की आत्मानुभूतीचा आनंद भोगायचा आहे? मला आता संसार वाढवायचा आहे की आत्म्याचा आनंद भोगायचा आहे? तर आत्म्याचाच आनंद भोगायचा आहे. आनंद भोगायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्याला सारखं आत अंतर्मुख व्हायचंय आणि जितकं आपण आत अंतर्मुख होतो तितकं आपल्याला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. आणि अंतर्मुख झालो नाही तर आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःखच आहे. म्हणून प्रत्येक क्षणी आतमध्ये स्वतःला जाणण्याची कला शिकायची आहे. आणि असं स्वतःला जाणण्याची कला शिकलो तर आपल्याला मोक्ष मार्गस्थ होता येत आहे. आणि स्वतःला जाणण्याची कला शिकलो नाही तर त्यामध्ये आपण काय केला, स्वतःच्या स्वरूपाचा अभिभव केला, म्हणजे स्वतःच्या स्वरूपाचा तिरस्कार केला. आणि असं जर स्वतःचा तिरस्कार केला तर आपल्याला काय आहे, अनंत दुःखाचीच प्राप्ती होते. किती तिरस्कार करतोय आपण, सारखं शुभाशुभ भाव करतो, म्हणजे ह्या शुद्ध आत्म्याचा तिरस्कार झाला, शुद्धोपयोगाला प्राप्त झालो नाही. आणि असं आपण शुद्धोपयोगाला प्राप्त झालो नाही तर आमचं जीवन सगळं काय चाललंय, वाया चाललंय. म्हणून प्रवचनसार हा संपूर्ण कसा आहे, सायंटिफिक मेथडने लिहिलेला ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण विज्ञानच सांगतायत. म्हणजे इथं असं थोडंसं असं केलं तर चालतंय, थोडं तसं केलं तर चालतंय असं सांगत नाहीये. तर शुभाशुभ परिणामांनी काय आहे, स्वभावाचा तिरस्कारच झाला आणि शुद्धोपयोगाला प्राप्त झालो तर आम्ही स्वतःचा तिरस्कार संपवला. आणि असं अगदी ठोस कथन करतायत. आणि ठोस कथन केलं तर आम्हाला शांती आहे, ठोस कथन केलं नाही तर आम्हाला बिलकुल शांती नाही. मग आम्ही कशात अडकलोय? ह्या शरीराच्या भोगामध्ये अडकलोय. शरीर माझं आहे का? शरीर माझं बिलकुल नाहीच. आणि हे जर आपण जाणलं तर शरीराच्या भोगाची रुची करणार नाही. किती अनादिकालापासून शरीराच्या भोगाची रुची काय, खायचंय, प्यायचंय, मौज मजा करायचंय, ही सगळी शरीराच्या भोगाची रुची चालली आहे. आणि त्या भोगाच्या रुचीनेच आम्ही संसार वाढवलाय, स्वतःच्या आत्मस्वरूपाचा तिरस्कार केला, अभिभव केला म्हणजे तिरस्कार केला. आणि असं स्वतःच्या स्वरूपाचा तिरस्कार केल्यामुळेच आमचं काय चाललंय, जीवन वाया चाललंय. मग जीवन वाया जाऊ नये असं जर वाटत असेल तर आता मी माझ्या स्वतःच्या कारण परमात्म्यालाच जाणणार. कारण परमात्मा सोडून मला दुसरं काहीच प्रयोजनभूत नाही. म्हणून पुढचं वाक्य काय सांगितलं, न पुनः एतावता अपि तत्र जीवस्य स्वभाव अभिभवः अस्ति. मग आता परत काय सांगितलं की न पुनः एतावतापि, एवढ्यावरून सुद्धा पुन्हा ते ते जीवाच्या स्वभावाचा अभिभव होत नाही. म्हणजे त्यातनं लक्षात घ्यायचंय की आम्ही काय काय करून स्वतःच्या स्वरूपाचा काय करतो, पराजय करतो. आणि जर आम्ही स्वरूपात राहिलो तर आमचा हा पराजय काय झाला, संपला. म्हणून मी माझा न्यायिक आहे, न्यायिक आहे, न्यायिक आहे असं आम्ही जर जाणू लागलो तर आम्ही मार्गस्थ होतो. आणि आम्ही स्वतःला जाणलं नाही तर आम्ही मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून कसं आहे की आता समजा आपण घरामध्ये वेगवेगळ्या वस्तू तयार करताना काय करतो, वेगवेगळ्या वस्तू तयार करताना त्यात मूळ वस्तूचं स्वरूप राहतं का? राहतच नाही. म्हणजे तिथं काय होतं की वेगवेगळ्या पद्धतीने त्या काय होतात. आता तांदूळ घेतले, तांदूळ खिचडी करताना तांदूळ तांदूळ रूपाने राहतं का? तिथं त्याचा काय झाला, स्वभावाचा अभिभव झाला. तसं आम्ही विकारी भाव करताना आपल्या सगळ्या ज्ञानदर्शन स्वरूपाचा काय केला, अभिभव केला, तिरस्कार केला. आणि ज्ञानदर्शन स्वरूपाचा तिरस्कार केल्यामुळेच आपल्याला काय होतंय, खायचंय, प्यायचंय, मौज मजा करायचंय, ह्यात आम्ही अडकलो. आणि त्यामुळं आम्ही काय केलं, ह्या पाच इंद्रियांच्या भोगात अडकलो. स्पर्शनेंद्रियाचा स्पर्श भोगा वाटतो, रसनेंद्रियाचा रस, घ्राणेंद्रियाचा गंध, चक्षुरेंद्रियाचा वर्ण आणि कर्णेंद्रियाचा शब्द. मग अशा पद्धतीने पाच इंद्रियांच्या भोगात अडकलो आणि त्यामुळे आपल्याला काय वाटतं, ते भोग भोगले तर आनंद आहे. काय आनंद आहे का? उलट आपल्याला हे समजायला पाहिजे की शरीर ध्रुव स्वभावात नाहीच, ते अचेतन आहे. आणि त्या अचेतन शरीराच्या नादी लागलो तर आम्ही काय होतो, सारखं भोगाच्या रुचीत अडकतो. आणि काय सांगितलं, भोगे तो भोग क्या है, भोगों ने भोगा हमको, इन भोग ही के कारण कर्मों ने घेरा हमको. आणि या भोगाच्या निमित्तातच आम्ही कर्मांनी काय होतो, वेढले जातो, घेरले जातो. म्हणून त्याच्या शेवटचं कडवं काय सांगितलंय, तन मन जन खजाने चमन खजाने, साथी न हो मनोहर, इक धर्म हा ही तुझो होगा सहाय हमको, भोगे तो भोग क्या है, भोगों ने भोगा हमको, इन भोग ही के कारण कर्मों ने घेरा हमको. तर तन जन चमन खजाने, तन शरीर, चमन म्हणजे हौसेमौजेच्या वस्तू, खजाने म्हणजे खजिने, साथी न हो मनोहर, हे आपल्याला साथी नाहीत. मग एक धर्म हा ही तुझो, एक धर्मच आमचा काय आहे, आम्हाला हितावह आहे. आणि होगा सहाय्य हमको, तो धर्मच आम्हाला आनंदाला सहाय्यभूत आहे. धर्म सोडून आम्हाला दुसरं काहीच उपयोगी नाही. म्हणून भोगे तो भोग क्या है, भोगोने भोगा हमको, भोगच आम्हाला भोगतात. आणि इन भोग ही के कारण कर्मोने घेरा हमको, आणि ह्या भोगांमुळेच आम्ही कर्माने काय होतो, वेढले जातो. म्हणून मला ज्ञानदर्शन स्वरूपाचीच फक्त काय करायची आहे, रुची करायची आहे. ज्ञानदर्शन सोडून मला बाकीची रुची नाही. म्हणून मनुष्य असताना वाटतं देव झाल्यावर सुख मिळेल, पण देवांमध्ये काय सांगितलं, मानसिक दुःख खूप आहे. आणि 6 महिने राहिले की आयुष्यात 6 महिने राहिलं की त्यांना कळतात आम्ही 6 महिन्यानंतर मरणार, आणि ते इतकं दुःख होतं त्यांना की रडत बसतात. आणि रडल्यावर त्यांचं ते काय कमी होणार का जास्त होणार आहे का आयुष्य, होत नाहीये. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचंय की आम्ही अनादिकालापासून ह्या 5 इंद्रियांच्या भोगामध्ये अडकून संसार वाढवला. म्हणून एकेका इंद्रियामध्ये अडकलं तर दुर्दशा होते, आणि 5 इंद्रियात अडकला तर 5 पटीने दुर्दशा होते. म्हणून मला स्पर्शनेंद्रियाचा स्पर्श नको, रसनेंद्रियाचा रस नको. म्हणून जितकं आपण ब्रह्मचर्याचे भाव करतो तितकं आपल्याला काय आहे, आत्ता पण शांती आणि पुढे पण शांती आहे. ब्रह्मचर्य म्हणजे काय, ब्रह्मम चरती ती ब्रह्मचारी. ब्रह्म म्हणजे आनंद स्वरूपात राहतो, आणि जो आनंद स्वरूपात राहतो तोच खरा ब्रह्मचारी. आणि आपण आनंद स्वरूपात राहिलो नाही तर सगळं आपलं काय चाललंय, अब्रह्मच चाललंय. म्हणून मला ह्या शरीराच्या भोगाची अजिबात रुची नकोय. मी भोगाची रुची करूनच संसार वाढवलाय आणि आता मला स्वरूपाचीच रुची करायची आहे. स्वरूपाची रुची केलं तर मला मोक्षाला जाईपर्यंत काय चार गोष्टी सांगितल्या होत्या. अघोर ब्रह्मचारी राहायचंय, दानास पात्र राहायचंय, आत्मध्यानच करायचंय आणि मुनीचं व्हायचंय. आहेत का भाव हे म्हणा? मोक्षाला जाईपर्यंत मला दानास पात्र राहायचंय, अघोर ब्रह्मचारी व्हायचंय, मुनीच व्हायचंय आणि आत्मध्यानच सुचो, बाकी मला बाहेरचं काही सुचू नये. आणि बघा आपण आपल्या जीवनात आतापर्यंत काय झालं की जे जे भोग भोगायला गेलो तिथं सगळी काय झाली, आपली दुर्दशाच झाली. आणि त्या दुर्दशेमध्ये आपण आपल्या शुद्धोपयोगापासनं पण वंचित झालो. म्हणून काय सांगितलं होतं, शुद्धोपयोग एव शरणम. शुद्धोपयोग म्हणजे कारण परमात्माच मला शरण आहे, हा पहिला अर्थ विषय रूपाने लावला. आणि शुद्धोपयोगच शरण आहे म्हटलं तर साधन रूपाने सांगितलं की प्रगट करण्यायोग्य शुद्धोपयोगच आहे. आणि असं आपण आपल्या आतल्या शुद्ध स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला ही सगळी बाहेरची दुर्दशा काय झाली, संपली. आणि शुद्ध स्वरूपाला जाणलं नाही तर आपली सगळी काय चालली आहे, दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. म्हणून मला माझी दुर्दशा थांबवायची असेल तर आत डोकवायचंय. जिथं पिठ्ठा तिथं दिठ्ठा, जिथं दिठ्ठा तिथं पिठ्ठा. श्लोक वार्तिक मध्ये काय सांगितलंय, जिथं माझी आता पाठ आहे त्या आत्मस्वरूपाकडे मी काय केली, आता दृष्टी केली. आणि ज्या भोगांकडे दृष्टी होती तिथं आपोआपच काय झाली, पाठ. आपण शिखरजीला निघालोय आणि शिखरजीला निघाल्यानंतर 1च किलोमीटर गेलो तर शिखरजी जवळ आहे का आपलं गाव जवळ आहे? तर आपण काय केलं की आपण शिखरजीला जात असताना तिथं आपल्याला 1 किलोमीटर गेलो तर शिखरजी जवळ आहे आणि आपलं गाव दूर आहे. कारण मुख कुणीकडे आहे, शिखरजीकडे आहे, म्हणजे ते जवळ आहे. आणि आपलं गावाकडे पाठ आहे म्हटल्यानंतर तिथं काय झालं, आपण त्यापासून लांब गेलो. तसं आत्मानुभूती घेतली तर 5 इंद्रियांच्या भोगांकडे सहज काय झाली, पाठ झाली. आणि जो आत्मा अनुभव सोडून 5 इंद्रियांच्या भोगाकडे रुची करतोय तिथं काय झाली, स्वतःकडे पाठ झाली. पण आता सांगितलं जिथं पिठ्ठा तिथं दिठ्ठा, जिथं आत्म्याकडे पाठ आहे तिथं आता दृष्टी करा म्हणून सांगितलं. आणि जिथं दिठ्ठा तिथं पिठ्ठा. आणि ज्या 5 इंद्रियांच्या भोगामध्ये दृष्टी आहे असं वाटतंय तिथं आपोआपच काय झाली, पाठ झाली. म्हणून सारखं आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाचं वेदन करायचंय आणि हे वेदन केलं तर शांती आहे. मग काल काय सांगितलं, सध्यानम क्रियते भव्यैः मनोयेन विलीयते. सतचं ध्यान केलं, अनुभूती घेतली तर मन काय झालं? विलयाला प्राप्त झालं. आणि तत्क्षणम, त्या क्षणातच दृश्यते, दिसून पडतं काय? चित चमत्कार लक्षणम. चैतन्य चमत्कार ज्याचं लक्षण आहे असा आत्मा त्याच क्षणी दिसतो. आज मला ध्यान करायचं आणि उद्या दिसेल आत्मा असं नाहीये. तर आज दृष्टी टाकली की त्या क्षणातच मला माझं चैतन्य स्वरूप अनंत गुणांचा पिंड भोगायला मिळतो. पुढं आत्म्यामध्ये किती शब्द सांगितले होते? आ त मा, अडीच अक्षर. अडीच अक्षरामध्ये आ म्हणजे अंतरंगात, त म्हणजे तपर करणं म्हणजे तेवढंच, आणि परत पुढे काय सांगितलं? मा म्हणजे ज्ञानलक्ष्मी. तर आत माझी ज्ञानलक्ष्मी आहे, मला बाहेरच्या जडलक्ष्मीमध्ये विभावामध्ये अडकायचं नाही. आणि असं आपण आतमध्ये स्वरूपाचं वेदन करू लागलो तर आम्हाला आत्ता पण शांती आहे, पुढं पण शांती आहे. पण स्वरूपाचं वेदन केलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे, पुढं पण दुःख आहे. आणि किती तर त्यांनी विजयामांनी पण काय केलं, सारखं स्वतःला जाणायचं. त्यांना खरं तर इथंच राहायची इच्छा होती, मला इथं राहून दीक्षाच घ्यायची आहे. पण शेवटी तरी काय झालं की त्यांचे हात असे जरा स्थिर झाले की घरातल्यांनी त्यांना लगेचच नमोकार मंत्र देऊन वगैरे साधना केली. मग आपल्याला सुद्धा साधायचंय, दुसऱ्याचं आपण छान झालं छान झालं म्हणतोय, पण मला सुद्धा माझ्या आत्मस्वरूपाला जाणून चांगला आत्मानुभूती घेऊन संलेखना साधायची. वाटतं कसं आतापासूनच घरात सांगून ठेवायचं, मला काही झालं तरी दवाखान्यात न्यायचं नाही. एक जण पण म्हणून तुम्ही म्हटलं बर, तर मला अजिबात दवाखान्यात न्यायचं नाही हे जर भाव केले आणि मला साधायचंच आहे हे भाव केले तर आपण काय झालं, साधलं. आणि जर आपण दवाखान्यात गेलो की मग सगळं त्यांच्या हातात गेलं ना, ते म्हणतील तसं सलाईन चढवणार, काय वेळी वेळी खाणार, आणि परत काय होणार, सगळे नियम मोडणार, म्हणजे परत दुर्दशेला प्राप्त. म्हणजे पूर्वीच्या पापाच्या उदयात दुर्दशा झाली आणि आता परत काय केलं, दुर्दशाच दुर्दशा भोगली. म्हणून मला दुर्दशेला प्राप्त व्हायचं नसेल तर मला संलेखनेचे भाव करायचे. आणि ते पण संलेखना कशी साधायची, मला साधू होऊनच साधायचंय. आहेत का भाव? काय फार जण हो म्हणूनच मला साधू होऊनच संलेखना साधायची. असे सारखे आपल्याला संस्कार करायचे. आणि आता हे संस्कार केलं तर पुढे आपण चांगली संलेखना साधणार. आणि संलेखनाचा अर्थ काय? सतलेखन. सत म्हणजे शाश्वत कारण परमात्मा, आणि कारण परमात्म्याचे लेखन म्हणजे काय केले, संस्कार केले. आणि असं कारण परमात्म्याला जाणण्याचे संस्कार केले तर आपण संलेखना साधू शकतो. म्हणून सद्ध्यानमचा अर्थ काय सांगितलं, जो सत शाश्वत स्वभावाला जाणतो तिथंच मार्गस्थ होतो. शाश्वत स्वभावाला जाणलं नाही तर आम्ही मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून सारखं आम्हाला आतमध्ये दृष्टी करायची, स्वतःच्या स्वरूपाला जाणायचंय. आणि असं आत स्वरूपाला जाणलं तर आपल्याला ही गाथा समजली. म्हणून जो स्वरूपाला जाणतो तिथं स्वभावाचा तिरस्कार होत नाही, आणि जो स्वरूपाला जाणत नाही तिथं नामकर्माच्या निमित्तात मनुष्य नारकी देव तिर्यंच्या अवस्था होतात. आणि तिथं त्या अवस्था प्रगट झाल्या की तो स्वतःच्या स्वरूपाला प्राप्त होत नाही. आणि त्या अवस्थेत अडकलं की स्वरूपाचा अभिभव झाला, स्वरूपाचा तिरस्कार झाला. आणि ह्या स्वरूपाचा जर आत्मस्वरूपाचा तिरस्कार केला तर आपलं जीवन काय चाललंय, वाया चाललंय. म्हणून इतकं आतमध्ये डोकवायचंय की मला माझ्या कारण परमात्म्याला सोडून दुसरं काहीच नको. चालताना चालणारा नाही, लगेच जाणीव केली. प्रवचन ऐकताना असं ऐकणारा नाही, जाणणारा आहे अशी जाणीव केली. मग ऐकणार नाही म्हणजे हे काय आपल्याला समजून काय ह्याप्रमाणे वागायचं नाही, असं ऐकणारा नाही असा अर्थ नाही. तर जाणन जाणन रूपाने जाणलं म्हणून ऐकण्याकडे उपयोग नाही. म्हणून मी माझा जाणणारा आहे, खाताना खाणारा नाही, जाणणार आहे. बघ आता जेवताना 11 वाजता लगेचच आतमध्ये अनुभूती घ्यायची. मग तिथं अनुभूतीकडे गेलं तर आपलं हे खाण्याचे विकल्प सहजच संपले. आणि अनुभूतीकडे गेलो नाही तर खाण्याच्या विचारातच अडकून काय होतं, दुःखी होतो. म्हणून मला असं खायला पाहिजे, असा स्पर्श पाहिजे, असा रस पाहिजे, असा गंध पाहिजे, असा वर्ण पाहिजे आणि असा शब्द पाहिजे. पाहिजे का? तर मला काहीच नकोय. तर एक स्त्री खूप सुंदर असते आणि एका डाकूने तिला बघितलं, बघितलं की काय केलं, त्यांच्या घरातलं सगळं त्यांनी लुटलं, रत्नाचे पिटारे वगैरे. आणि ते लुटून परत पुढं काय केलं की तिला पळवलं आणि घराला आग लावली. आणि ती तर मूर्छितच झाली. ती परत पुरुष कसा आहे, विष समान आहे. तिला अजिबात हे आवडलं नाही केलेलं आणि ती मूर्छित झाली. आणि मूर्छित झाल्यानंतर त्याने त्याच्या महालात तिला नेलंय आणि तिथं काय केलंय की ते आता असतात ना मांत्रिक वगैरे, तिनं आपल्या वश व्हावं म्हणून तिच्या चारी बाजूला भस्म वगैरे टाकलाय, त्यांनी मंत्र दिलेलं टाकलाय. आणि ती जराशी बेशुद्धी कमी झाल्यावर बघते इकडं तिकडं आणि आता हा काय प्रकार आहे म्हटल्यावर ती परत डोळे झाकून पडते. आणि तिला स्वप्नात एक स्त्री सांगते येऊन की तू आता सरळ वागली तर तू ह्यातनं सुटणार नाही, तुला आता काय करायचंय, मायाचारीने सुटायचंय.
आणि असा संदेश दिल्यानंतर <clears throat> ती काय करते की परत शुद्धीवर आल्यावर त्या डाकूला काय म्हणते की आमच्याकडं कुठलंही कार्य करायचं असेल तर प्रथम मंदिरात जात असत. आणि त्याला आनंद वाटला, मंत्र वगैरे केलं, त्याचा ह्याच्यावर चांगला इफेक्ट आलाय. आणि ती स्वतःहून म्हणते की आम्हाला मंदिरात जायचं असतं पहिल्यांदा, चला जाऊ मंदिरात. पण त्यात तिची मायाचारी काय आहे की मंदिरात जाता जाता ह्यातनं सुटक्याचा काय मार्ग मिळाला तर बघावं. आणि निघाली, आणि निघाली तर नेमकाच पती समोर आला. आणि त्या पतीला बघून हा डाकू घाबरून काय झाला, पळू लागला. आणि ती पतीला म्हणते आता मी घरात आले तर मला घरातले स्वीकारणार आहेत का? तर तसं सगळं तिची चर्चा चाललेली आहे. आणि तेवढ्यात ओरडण्याचा रडण्याचा आवाज यायला लागला. तर तो डाकू घाबरून असं जंगलाच्या दिशेने गेला. तर तिथं एका सापाने त्याला काय केलं, वेटोळा घातला आणि चावलं, त्यामुळे तो ओरडत होता. आणि मग तिथं जाऊन परत शिलवान स्त्री असेल तर त्यातनं सुटका होणार आहे म्हटल्यावर तिनं तिच्या शिलाचा उपयोग केला. आणि मग सगळ्या गावातल्यांना पण कळलं की जरी डाकूनी पळवलंय तरी तिचं शील कसं आहे, चांगलंच आहे. आणि त्या सगळ्या संकटातनं ती सुटली. म्हणजे काय आहे की नाहीतर तिच्या शिलामध्ये संकट आलं होतं, ती तर भ्रष्ट होणार नव्हती. परपुरुषाचा विचार कसं करते ती, विष समान. म्हणून परस्त्री असो परपुरुष असो, आम्हाला ते कसे आहेत, विषा समान आहेत. आणि असं जर आम्ही त्या परस्त्री परपुरुषाकडं अलिप्ततेने राहिलो तर आम्हाला शांती आहे. आणि ते माझे आहेत मी त्यांचा आहे असा जर विचार केला तर आमचं जीवन काय झालं, वाया गेलं. म्हणून मला माझ्या कारण परमात्म्याला सोडून कोणीच मला ह्या संसारातलं उपयोगी नाही. म्हणून मी माझा कारण परमात्माच जाणणार आहे, कारण परमात्मा सोडून नाहीच. म्हणून काय म्हणतो की भजनामध्ये, भवाब्धितारक गुरु हमारा, प्रकाश देऊनी सुमार्ग दावा.
प्रकाश देऊनी सुमार्ग भवाब्धितारक प्रभु आम्हाला, प्रकाश देऊनी सुमार्ग दावा.
म्हणजे आता काय सांगितलं, भवाब्धी तारक, भवाच्या अब्दी म्हणजे सागरातनं तारणारे गुरुच आहेत. आणि त्यांनी आम्हाला प्रकाश देऊन काय करायला पाहिजे, सुमार्ग दावा, चांगला मार्ग आम्हाला दाखवा. आणि असा चांगला मार्ग दाखवला तर आम्हाला काय झालं, या संसाराच्या चार गतीतल्या दुःखात आम्ही सुटू शकतो. म्हणून स्वभावाचा तिरस्कार केला म्हणून मनुष्य झालो, नारकी झालो, देव झालो, तिर्यंच झालो. पण आता स्वभावाला जाणलं तर आपोआपच काय झालं, ही आमची सगळी दुर्दशा संपली. म्हणून ह्या सगळ्या दुःखातनं आम्हाला सुटायचं असेल तर आम्हाला कुठं लक्ष द्यायचंय, आत्मस्वरूपाकडे लक्ष द्यायचंय. आणि आत्मस्वरूपाकडे लक्ष दिलं तर आम्हाला आत्म्याची इतकी रुची झाली की खऱ्या अर्थाने आपण महाराजांचे शिष्य झालो. महाराजजी सारखं स्वतःला जाणायचे, अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्तात वेदन करायचे. मग मला पण आता क्षणभर अनुभूती घेतली, परत विकल्प आला, परत अनुभूती घेतली, आणि अशी आतली साधना केली तरच मी मार्गस्थ होऊ शकतो. आणि आतली साधना केली नाही तर मी मार्गस्थ होऊ शकत नाही. म्हणून मला आतली साधना करायची आहे. फरशी म्हणावं लागत नाही, जाणतो. तसं मी ज्ञानमय आहे म्हणावं लागत नाही, जाणीव केली. आणि ही जाणीव केली तर आपल्याला सम्यक दर्शन झालं, तरच आपण काय झालो, मोक्ष मार्गस्थ झालो.